देशातल्या सत्ताधाऱ्यांसाठी कांदा हे राजकीय पीक झालंय. ग्राहकांची ओरड झाली की सरकारने अधिकाराचा वापर करून हस्तक्षेप करायचा असं यापूर्वी घडलंय. मात्र यंदा फक्त लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दर नियंत्रणासाठी कांदा निर्यात बंदी लादण्यात आली. मात्र यामुळे गेल्या 96 दिवसात कांदा उत्पादकांचं 3161 कोटींचं नुकसान झाल्याचं समोर आलंय. पाहूया त्याच संदर्भातला रिपोर्ट.
नाशिकसह महाराष्ट्राच्या बाजारपेठांमध्ये दररोज हजारो टन कांदा येतोय. मोठ्या कष्टानं लाखोंची गुंतवणूक करून पिकवलेल्या कांद्यामुळं सुखाचा घास खाता येईल अशी आशा शेतकऱ्याला होती. पण सरकारच्या धरसोड धोरणामुळं तो निराश झालाय. दोन वेळच्या अन्नालाही मोताद होण्याची वेळ येईल अशी चिंता त्याला सतावतीये, कारण त्याला एकरी 1 ते 1.5 लाखांच्या नुकसानीचा फटका बसतोय. आत्तापर्यंत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं तब्बल 3100 कोटींच्या घरात नुकसान झालंय. डिसेंबर महिन्यात 59 लाख क्विंटलची आवक झाली आहे. दर मिळालाय 1853चा, तर नुकसान झालंय 857 कोटी रुपयांचं. जानेवारी महिन्यात 19 लाख क्विंटल आवक झाली आहे. दर मिळालाय 1798 रुपयांचा आणि नुकसान झालंय 292 कोटींचं. फेब्रुवारी महिन्यात 74 लाख क्विंटल आवक झाली आहे. दर मिळालाय 1323 रुपयांचा आणि नुकसान झालंय 1457 कोटींचं. तर 13 मार्च 2000 पर्यंत 33 लाख क्विंटल आवक झाली आहे. 1602 रुपयांचा दर मिळालाय आणि नुकसान झालंय तब्बल 554 कोटींचं. मागचं वर्षभर सरकार जणू काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परीक्षाच पाहत आहे. कधी निर्यात शुल्क वाढवतंय तर कधी निर्यात बंदी करताय. निर्यात बंदीला आता 100 दिवस उलटले. त्यामुळे निर्यात बंदी जाहीर होण्यावेळी सरासरी 3500 रुपयांचा दर मिळत होता. त्याच्यात सलग घसरण सुरू आहे आणि आता तो 1500 पर्यंत घसरलाय. तो 1000 रुपयांपर्यंत घसरण्याची भीतीही आता निर्माण झाली आहे. पावसानं ऐनवेळी दडी मारल्यामुळं कांदा पिकाच्या उत्पादनात घट झाली आहे. या आसमानी संकटावर मात करत शेतकऱ्यांनी कांदा पीक घेतलं. निर्यात बंदीमुळं कांद्याला अपेक्षित बाजारभाव मिळालाच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कोट्यवधींचा फटका बसलाय.
गाड्यांचं भाडंसुद्धा वाढून गेलेलं आहे. तिथली म्हणजे मागणी तर कमी आहे, भाडे वाढून गेले आणि तिथं लोकल माल बाजारात येत असल्यामुळं आणि आमचा पहिला माल तिथं पोहोचला आहे आणि बाजारात आलेला लोकल माल याची मोठी टक्कर झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथं <clears throat> माल हे थप्पून राहिला गेला.
3000 कोटी रुपयाचं जे नुकसान आहे शेतकऱ्यांचं खरोखर झालेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे केंद्र सरकार आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा जो निर्णय घेतलेला तो शेतकरी विरोधी आहे आणि नोकरदार लोकांना खुश करण्यासाठी आहे.
माल उन्हाळी कांदे निघले तर लगे बाजार कमी होऊन गेले. एक्सपोर्ट चालू राहायला पाहिजे असे शेतकऱ्याचं म्हणणं आहे, पण काही एक्सपोर्ट बंदच ठेवताय सगळे. शेतकऱ्याची सगळ्या बाजूने मरवणूक आहे.
धक्कादायक बाब अशी की अनेक देशांमधून कांद्याला चांगली मागणी असताना फक्त सरकारी आडमुठेपणामुळे शेतकरी अडचणीत आलाय. यामागे शहरी मतदारांना खुश करण्याचा किंवा कॉर्पोरेट कंपन्यांचं हित साधण्याचा प्रयत्न सरकारचा असल्याचा संशय शेतकऱ्यांना येऊ लागलाय. दुसरीकडे निर्यातीबाबत नाराजी वाढू लागल्यामुळं तुटपुंज्या निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. मात्र ही निर्यात NCEL मार्फत करण्यात येणार आहे. त्यासाठी NCEL tender काढणार आहे. कृषी उत्पादक कंपन्या किंवा छोटे व्यापारी यांना हे टेंडर मिळण्याची आशा आहे. त्यासाठी जाचक अटींच्या पूर्ततेचा अडसर त्यांना पार करावा लागणार आहे. या अटी काय आहेत पहा. कांदा निर्यातदारांना 20% EMD भरावा लागेल. ऑर्डर दिल्यानंतर 7 दिवसात आवश्यकतेनुसार कांदा पुरवला नाही तर 20% सुरक्षा अनामत रक्कम जप्त होईल. टेंडर भरताना इम्पोर्ट एक्सपोर्ट, GST आणि FSSAIचा परवाना ही कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. NCEL आणि नाफेडकडं कांदा निर्यातीसाठीच्या पायाभूत सुविधांची वानवा असताना ते निर्यात कशी करणार अशी शंका उपस्थित होतीये. त्यातच या निर्यातीवर अवलंबून असलेल्या लाखोंच्या हातांचा रोजगार हिरावलाय. वाहतूकदार, शिपिंग एजंट, कस्टम एजंट यासह खळ्यावर राबणारे, पॅकिंग करणारे यांच्यावर उपासमारीची तलवार टांगली गेली आहे. आसमानी संकटाशी दोन हात करणाऱ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची मात्र सरकारी अनास्थेपुढं दमछाक होऊ लागली आहे. नुकतीच लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आहे. त्यामुळे लागू झालेल्या आचारसंहितेमुळे निवडणुका पार पडेपर्यंत शेतकऱ्याच्याच काय सर्वसामान्यांच्याही चिंता वाढणार आहेत. नाशिकहून किरण ताजणेसह रशीद इनामदार, pudhari news.